मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण जीवनामध्ये निराश व्हायला लागतो. आपल्याला खूप चिंता सतावत असते आणि खूप ताणयुक्त जीवन आपले झालेले असते. बरेचदा लक्षातही येत नाही की मानसिक व्याधी किंवा समस्या आपल्याला दिवसेंदिवस जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जडत आहे आणि त्याचा परिणाम शरीरावर सुद्धा होतो आहे. शरीरसुद्धा शारीरिक आजाराने त्रस्त होत आहे. मित्रांनो, असेच आपल्या बाबतीत बरेचदा झालेले दिसून येते. नेमके कारण काय तर हे आपल्या लक्षात येत नाही. आपण शारीरिक या आजाराबाबत बरेचदा डॉक्टरांकडून ट्रीटमेंटसुद्धा घेतो, उपचारसुद्धा घेत असतो, पण त्याचा काही एक चांगला परिणाम आपल्या मनावर व शरीरावर दिसून येत नाही. उलट शारीरिक स्थिती, मानसिक स्थिती ही दुपटीने समस्यायुक्त होऊन जाते. असेच जर आपल्याही जीवनामध्ये होत असेल तर नक्की हा उपाय करून बघा. असे आपल्याला निराशमय, चिंतायुक्त, ताणयुक्त, दुःखमय वाटत असेल, असे जीवन झाले असेल तर नक्कीच आपण जास्तीत जास्त कामामध्ये स्वतःला गुंतवले पाहिजे. जेही रुचीपूर्ण काम आहे किंवा जेही कौशल्य आपल्याला शिकायचे आहे तर ते काम आपण हाती घ्यायला पाहिजे. साधे पुस्तक वाचन असो, पुस्तक लेखन असो, कविता लेखन असो, नाट्यलेखन असो, एखादे नृत्य करणं असो, एखादा पदार्थ बनवणे असो किंवा एखादा छोटासा व्यवसायसुद्धा करणे असो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी फिरण्याची आवड जोपासणे असो, एखादा खेळ असो, तर यामध्ये आपण स्वतःला गुंतवलं पाहिजे. आणि जसं जसं खूप चांगल्या पद्धतीने स्वतःला आपण गुंतवत जाऊ तर या कौशल्य शिकण्याबाबत, कामाबाबतच विचार आपल्या मनामध्ये येतील. नकारात्मक विचार, निराशमय विचार, दुःखदायक ताणयुक्त विचार हे निघून जातील. आपण स्टेप बाय स्टेप विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करत राहू कौशल्य आणि आवड जपण्यातून, तर नक्कीच ताणयुक्त, निराशायुक्त विचार निघून जातील. मित्रांनो, प्रयत्न करून बघा, कौशल्य शिका, आवड जोपासा, छंद जोपासा, म्हणजेच आपण स्वतःला यातून बिझी करा. जसे बिझी करू तर नक्कीच आपल्यामध्ये सकारात्मक विचार, चढाओढीचे विचार, स्पर्धात्मक विचार, चांगले विचार नक्कीच रुजतील आणि आपले जीवन खूप सुखी, सुंदर होईल.
मित्रांनो, अशीच ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.